shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीची सुरुवात बुधवार 27 ऑगस्ट रोजी झालेली आहे आणि या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन देखील झालेले आहेत. गणपती उत्सव हा एकूण 10 दिवस चालतो आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पांचे विसर्जन केले जाते. यावर्षी अनंत चतुर्दशी शनिवार 6 सप्टेंबर रोजी आलेले आहेत. गणपती बाप्पा हे गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळे पृथ्वीवरती गणपती तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या 10 दिवसांच्या उत्सवामध्ये पूजा पाठ मंत्र जप केले जाते. अनंत चतुर्दशी हा या उत्सवाचा शेवटचा आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. अनंत चतुर्दशीला काही लोक घरामध्ये अनंताची पूजा देखील करत असतात. धार्मिक दृष्टीने गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत हे दिवस अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावी मानले जातात. त्यामुळे या दिवसांमध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही मसूर डाळीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा मसूर डाळीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला अनंत चतुर्दशीपर्यंत करायचा आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही कधीही कोणत्याही वेळेमध्ये हा उपाय करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा एक मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नसेल, गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये तुम्ही बसवत नसतील तरीही तुम्ही हा उपाय करायचा आहे. कारण आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच, म्हणून तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच जरी तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा आहे त्यांचं विसर्जन तुम्ही केलं आहे तरीही तुम्ही हा उपाय जो आहे तर तो अनंत चतुर्दशीपर्यंत करू शकता. म्हणजेच सर्वांनी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा 100% प्रभावी आणि सात्विक असा उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील.
ज्योतिषशास्त्रानुसार जसे तांदूळ आणि गहू हे धान्य अत्यंत पवित्र मानले जाते, तसेच मसूर डाळ हे देखील अतिशय पवित्र आहेत. या मसूर डाळीचा संबंध ग्रहांशी आणि देवतांशी जोडला गेलेला आहे आणि म्हणून गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आवर्जून मसूर डाळीचे काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. मसूर डाळीचा संबंध मंगळ ग्रहाशी आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत मंगळ ग्रह कमकुवत आहे अशा लोकांनी विशेष करून मसूर डाळीचा हा उपाय आवर्जून करावा. यामुळे ग्रहदोष कमी होऊन आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येत असते, रखडलेली कामे पूर्ण होऊ लागतात आणि आपली आर्थिक उन्नती देखील होऊ लागत असते. जर तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणी येत असतील, मेहनत करून देखील तुम्हाला यश मिळत नसेल, यामुळे हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे आणि ते कर्ज तुम्हाला परतफेड करायचं आहे, परंतु कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल किंवा हवे तसे पैसे तुमच्याकडे येत नसेल किंवा भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, प्रयत्न कष्ट करूनही जर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय अनंत चतुर्दशीपर्यंत नक्की करा. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून स्नान करायचं आहे. यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम तुम्हाला बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, जास्वंदाची किंवा झेंडूची फुलं अर्पण करायची आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचं भांडं, ज्याला ताम्हण सुद्धा म्हणतो, तर ते ताम्हण घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे तांब्याचं ताट असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. तेही नसेल तर मग तुम्ही साधं स्टीलचं ताट घेतलं तरीही चालेल. आणि त्या ताटामध्ये तुम्हाला कुंकवाने एक त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण काढल्यानंतर हे ताट तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायचं आहे. सर्वप्रथम त्रिकोणाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत. यानंतर गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. हा उपाय तुम्ही कशासाठी करत आहे तरच तुम्हाला बाप्पांना सांगायचं आहे. आणि यानंतर त्या त्रिकोणामध्ये जेवढी मसूर डाळ बसेल तेवढी मसूर डाळ जी आहे ते तुम्हाला टाकायची आहेत आणि यानंतर त्या डाळीवरती एक गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम गण गणपतये नमः या बाप्पांच्या महामंत्राचा जप करायचा आहे.
यानंतर दोन्ही हात जोडून ज्या कामासाठी तुम्ही हा उपाय केला आहे, जी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय केला आहे तर ती पूर्ण होण्यासाठी मनोभावे बाप्पांना प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर तुम्हाला ही डाळ तिथेच बाप्पांसमोर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर त्या ताटामध्ये आपण त्रिकोणामध्ये जी मसूर डाळ भरली होती तर ती तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. गुळाचा खडा देखील तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. आणि यानंतर ही मसूर डाळ आणि हा गूळ जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. तुमच्या घरी गाय आहे, शेजारी गाय आहे तर तिथे जाऊन तुम्हाला खाऊ घालायचा आहे. जेव्हा तुम्ही गाईला ही मसूर डाळ आणि गूळ खाऊ घालतात तेव्हा 33 कोटी देवतांची कृपा ही आपल्यावरती होत असते, कारण गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करत असतात. आणि जेव्हा आपण गाईला काही वस्तू खाऊ घालतो तेव्हा त्या देवतांची कृपा ही आपल्यावरती होत असते आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात, अडलेली कामे पूर्ण होतात आणि इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरी गाय नसेल, शेजारीही गाय नसेल तर अशा वेळी ती मसूर डाळ आणि गुळाचा खडा एका कागदामध्ये बांधून घ्यायचा आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर आहे तर मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला बाप्पांना अर्पण करून यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही केला तरीही चालेल. अगदी अनंत चतुर्दशीला हा उपाय देखील तुम्ही करू शकता. अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला कोणताही उपाय आणि सेवाही करता येणार नाहीत. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रियांनी सुद्धा हा उपाय करू नका. मग घरामध्ये पुरुष असेल किंवा इतर मोठी मुलं असेल तर त्यांच्याकडून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.